वरती अन्याय होणार नाही होणार, या ज्या दोन्ही गोष्टी आहेत या न्यायालय आणि सरकार ठरवणार. माझं मीडिया ट्रायल करणं किंवा त्या भूमिकेला घेऊन मी रस्त्यावर उतरून भूमिका घेणं हे महाराष्ट्राला मणिपूर करण्याच्या दिशेने घेऊन जाणार आहे. मीडिया ट्रायल जेवढी होत राहील, जेवढं रस्त्यावरचं वक्तव्य होत राहील, चार टाळ्यांसाठी मी सुद्धा काही करू शकतो, पण त्यातून महाराष्ट्राचा मणिपूर होईल. ही भूमिका कोर्टाची, सरकारची. निवेदनात आमच्या सुद्धा मागण्या असतात. माझी मागणी आहे की रमाई घरकुलला 10 लाख रुपये भेटले पाहिजेत, मिळतात. सरकार दरबारी आम्हाला ती प्रेझेंट करावं लागतं, सरकार त्याच्यावरती भूमिका घेईल. तिथं आम्ही थोडे ना त्याच्यामध्ये बाहेरचे लोक काही करू शकत नाहीत. आम्ही सत्तेत नाहीत, आम्ही आंदोलक आहेत आणि आम्ही स्टेटमेंट मोठे करून दोन समाजात तेढ निर्माण करून दंगलीतून नेता होणारा कार्यकर्ता मी नाहीये. आमच्या महाराष्ट्राची फॅशन झाली. विशालगडचं प्रकरण बघितलं तुम्ही, नेता व्हायचं असेल तर दंगल करावं लागते. हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षणामुळे ओबीसीला नुकसान होतंय का याची मीडिया ट्रायल होऊ नये आणि लोकांमध्ये भडकाऊ स्टेटमेंट होऊ नयेत, हे माझं या माध्यमातून आव्हान आहे. जर उद्या महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा दंगल झाली तर याला सर्वस्वी या ठिकाणचे लक्ष्मण हाके, छगन भुजबळ हे असणारे जबाबदार असणार आहेत. कारण आंदोलनाला प्रति आंदोलन देण्याची सुरुवात जी झाली तिथंच असणारं महाराष्ट्र संकटात गेलेला आहे. हिंदू राष्ट्र निर्मितीसाठीचा हा त्यांचा घोषणा आहे. दलित हा शब्द त्यांनी नाकारला, कारण रोहित येमुलाचं हत्याकांड झालं तर आंदोलन महाराष्ट्रात झालं, आम्ही त्याची जात बघितली नाही, दलित स्कॉलर म्हणून आम्ही रस्त्यावर आलो. मनीषा वाल्मिकीचं उत्तर प्रदेशमध्ये हत्याकांड झालं, दलित म्हणून रस्त्यावर आलो. इथल्या RSS ला हा दलित शब्द उडून आमचं दलित आंदोलन बंद करायचं होतं. आता SC आणि ST या नावाखाली आम्ही एकत्र येऊन लढत होतो, त्याचं वर्गीकरण करून आमचं आंदोलन बंद पाडलं. आता जाती जातीमध्ये अस्मिता तीव्र केल्या जाणार आहेत. महाराष्ट्रातली एक जात ज्यात मातंग समाजाचे काही आमदार एक बीजेपीने देऊन अ ब कडची मागणी केली, दोन आमदार अशी मागणी करतात आणि सुप्रीम कोर्ट लगेच त्याच्यात वर्गीकरणाचं धोरण घेतं. हे दुर्दैव आहे. आज ओबीसी विरुद्ध SC ST वर्गीय वाद लावले, पण आताचा वाद हा जाती जातीत निर्माण होणार आहे आणि आमच्यावर ब्लेम लावला जाणार आहे की तुम्हाला यांना खूप मिळालं, तुम्हाला काहीच मिळालं नाही, यांनी तुमचं खाल्लं, तुमचं चोरलं, म्हणून माणसं एकामेकावरती घालण्याचं काम यापुढे होणार आहे. हे वर्गीकरण हा शब्दच विघटन आहे आणि विघटनाचं धोरण हे RSS दुसरं तिसरं काही नाहीये. जर SC ला जर याच्यामध्ये आरक्षणाचा लाभ मिळालाय तर हे सुद्धा सांगा की SCचा आणि STचा बॅकलॉग किती आहे, तो भरलाय का? तुम्ही जर बॅकलॉगच भरला नाही तर तुम्ही कसं म्हणू शकता की खूप काही मिळालं? वर्गीकरणाला आमचा विरोध आहे. सुप्रीम कोर्टच सगळं ठरवायला लागलंय. संसदेत गेलेल्या खासदारांनी काय करायचं याचं सुद्धा उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.